नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी T C S पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले महत्त्वाचे वीस प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते आपल्याला सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा सराव प्रश्नसंच ठरणार आहेत. यामध्ये आपण पूर्ण प्रश्न हे T C S प्रश्नपत्रिकेतील घेतलेले आहेत आणि विशेषतः हा जो प्रश्नसंच असणार आहे हा तलाठी भरती दोन हजार तेवीस या वर्षीचा विचारण्यात आलेला आहे. म्हणजे येणारी जी तलाठी भरती असणार आहे त्यासाठी इम्पॉर्टंट असणारे हे प्रश्न आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ फ्रीमध्ये मिळून जाईल. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, अलकनंदा व भागीरथी या नद्यांच्या संगमामुळे भारतातील कोणती प्रमुख नदी निर्माण होते? मित्रांनो, प्रश्न हा महत्त्वाचा आहे पहा, आणि प्रश्नाचे जर उत्तर येत असतील तर तीन ते पाच सेकंदामध्ये प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपल्याला अशाच पद्धतीचे जे काही प्रश्न आणि उत्तर आहेत हे माहीत होऊन जातील. तर अलकनंदा आणि भागीरथी या दोन नद्यांचा संगम होतो त्यावेळी भारतातील कोणती प्रमुख नदी तयार होते? तर ती आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन चार, तर गंगा नदी ही तयार होते. यामध्ये काही इम्पॉर्टंट पॉइंट्स आहेत, त्यामध्ये पहा अलकनंदा व भागीरथी या नद्यांच्या संगमामुळे भारतातील गंगा नदी तयार होते. आणि गंगा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? तर गंगोत्री या हिमनदीमधून गंगाचा उगम होतो. भागीरथी आणि अलकनंदा या गंगा नदीच्या दोन नद्या प्रमुख आहेत, मुख्य दोन नद्या आहेत. भागीरथी नदी एकशे पंच्याहत्तर किलोमीटरचा प्रवास पूर्ण करते आणि त्यावेळेस ती अलकनंदा नदीला येऊन मिळते आणि त्या दोन्ही मिळाल्याच्या नंतर गंगा या नावाने त्या ओळखल्या जातात. आणि अलकनंदा ही जी नदी आहे ज्या ठिकाणी भागीरथीला मिळते त्या नदीला त्या ठिकाणी त्या ठिकाणाला देवप्रयाग असं म्हणतात. यावरती आपल्याला प्रश्न असा विचारला होता की अलकनंदा आणि भागीरथी ज्या दोन नद्या एकत्र ठिकाणी मिळतात ते ठिकाण कोणतं आहे? तर ते ठिकाण आहे पहा देवप्रयाग. हा प्रश्न देखील इम्पॉर्टंट असणार आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता पदार्थ हा नैसर्गिकरित्या आढळणारा खाद्य रंग आहे? पहा, खाण्याचा रंग, खालीलपैकी असा कोणता पदार्थ आहे की जो नैसर्गिकरित्या म्हणजे नॅचरली खाण्याचा रंग आहे? तर उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक दोन, तर त्याला लायकोपिन असं म्हणतात. लक्षात ठेवायचं लायकोपिन. आणि हे जे लायकोपिन आहे हे कॅरोटोनाइज नावाच्या अनेक रंगद्रव्यापैकी एक मानले जाते आणि लायकोपिन लायकोपिन हे जे आहे यामुळे फळभाज्यांना लाल रंग प्रदान होतो. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, वेदांतला जांभळाची खूप झाडे दिसली या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो, प्रत्येक स्पर्धा परीक्षा असेल तर त्यामध्ये मराठी व्याकरण हा जो घटक आहे हा सर्वात इम्पॉर्टंट असणारा घटक आहे. या ठिकाणी पहा, वेदांतला जांभळाची खूप झाडे दिसले या वाक्याचा प्रकार कोणता आहे? तर हे वाक्य आहे केवल वाक्य, म्हणजे यामध्ये फक्त एक विधान केलेलं आहे, म्हणजे एक वाक्य केलेलं आहे, तर ते आपलं उत्तर असणार आहे केवल वाक्य. यामध्ये पहा, वाक्याचे प्रकार कोणते कोणते आहेत? केवल वाक्य, नकारार्थी वाक्य, संयुक्त वाक्य आणि विशेषण वाक्य. तर यामध्ये केवल वाक्याचा वाक्य काय होऊ शकतं? वेदांतला जांभळाची खूप झाडे दिसली हे केवल वाक्य आहे. नकारार्थी वाक्य कसं असतं? पाचशे रुपये ही काही लहान रक्कम नव्हे, तर हे नकारार्थी वाक्य झालं. संयुक्त वाक्य काय असतं? तर विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली, आणि शब्दामुळे हे संयुक्त वाक्य झालं आहे. आणि विशेषण वाक्य म्हणजे माझ्या आजीने मला गोड खाऊचा एक डब्बा दिला, म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, एम एस वर्ड मधील सर्व डॉक्युमेंटमध्ये कोणता डिफॉल्ट फाईल एक्सटेन्शन असतो? पहा, फाईल एक्सटेन्शन काय आहे हे समजावून घ्या. फाईल एक्सटेन्शन म्हणजे समजा आपण एखादा फोटो काढला तर फोटो काढल्याच्या नंतर आपण त्या फोटोला रिनेम केलं, समजा आपण रिनेम केलं एक्स वाय झेड नावानं, तर त्यापुढे डॉट काय काय असू शकतं लक्षात ठेवा, डॉट पी एन जी असतं, डॉट जे पी जी असतं, डॉट असे जे आहेत बी एम पी असतं. हे जे डॉटच्या पुढचे जे शब्द असतात त्याला एक्सटेन्शन म्हटलं जातं. काय त्याला एक्सटेन्शन म्हटलं जातं. तर यामध्ये काय विचारलं आपल्याला की एम एस वर्ड जे आहे तर वर्डमधील सर्व डॉक्युमेंटमध्ये कोणता डिफॉल्ट फाईल एक्सटेन्शन असतो? तर एम एस वर्ड म्हटलं तर त्यामध्ये लक्षात ठेवायचे ऑप्शन क्रमांक तीन, तर dot D O C X म्हणजे आपण त्याला डॉक्स म्हणतो, लक्षात ठेवा डॉट डॉक्स हे जे आहे तर हे एम एस वर्ड मधल्या फाईलचं एक्सटेन्शन असतं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये पहा, एम एस वर्ड मधील सर्व डॉक्युमेंट डिफॉल्ट फाईल एक्सटेन्शन जे आहे तर ते डॉट डॉक्स असतं आणि डॉक हे जे आहे हे डॉक्युमेंटचं संक्षिप्त रूप आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, नाशिवंत या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द आपल्याला निवडायचा आहे. पहा, नाशिवंत हा जो शब्द आहे तर या शब्दासाठी विरुद्ध अर्थाचा शब्द. मित्रांनो, टी सी एस पॅटर्न जे आहे ना हे खूप महत्त्वाचा घटक आहे यामध्ये मराठी व्याकरण, आणि मराठी व्याकरण त्यामध्ये सात ते आठच पॉईंट आहेत की जे टी सी एस पॅटर्न आपल्याला विचारतं, तर त्यामधील हा एक घटक आहे कोणता? विरुद्धार्थी शब्द. तर अशा पद्धतीचे आपण टी सी एस ला विचारले जाणारे पाचशे विरुद्धार्थी शब्द घेतलेले आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर नाशिवंत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होतो? तर अविनाशी, म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये काही महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द आहेत, त्यामध्ये पहा नाशिवंत, अविनाशी हे विरुद्धार्थी शब्द आहेत, दीर्घायुषी, अल्पायुषी हे विरुद्धार्थी शब्द आहेत, जातिवंत, बदफैलू हे जे आहे हे देखील विरुद्धार्थी शब्द आहे, क्षणिक आणि दीर्घकाळ हा देखील विरुद्धार्थी शब्द आहेत, म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणत्या संघटनेने सोळा ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस रोजी प्रत्यक्ष कृती दिन साजरा केला होता? यावरती आपल्याला दोन वेळा प्रश्न विचारण्यात आला होता. पहिला प्रश्न असा विचारला होता की प्रत्यक्ष कृती दिन कधी साजरा करण्यात आला, तर लक्षात ठेवायचंय सोळा ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीसला हा कृती दिन, प्रत्यक्ष कृती दिन जो आहे तो साजरा केला होता. तर तो कोणत्या संघटनेनं केला होता, तर तो केलेला आहे ऑल इंडिया मुस्लिम लीगने. म्हणजेच पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. मित्रांनो, यावरती काही महत्त्वाचे जे पॉइंट्स आहेत आणि आपण जे पॉइंट देतो तर त्यामधील आपल्याला एक तरी प्रश्न हा हमेशा विचारण्यात आलेला आहे. पहा, प्रत्यक्ष कृती दिन भारतीय दंगलीचा दिवस म्हणून तो ओळखला जातो आणि सोळा ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस रोजी ऑल इंडिया मुस्लिम लीगने हा साजरा केला होता. मुस्लिम लीगची जी स्थापना आहे ही डिसेंबर एकोणीसशे सहा मध्ये झाली होती आणि ही जी आहे ही लॉर्ड मिंटोच्या शिमला शिष्टमंडळानुसार करण्यात आली होती. यावरती आपल्याला दोन प्रश्न अजून इम्पॉर्टंट आहेत. पहा, या ठिकाणी प्रश्न दोन हजार तेवीस ला हा सुद्धा विचारण्यात आला होता की मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली, तर त्या ठिकाणी आपल्याला एकोणीसशे पाच देखील ऑप्शन होतं, एकोणीसशे सहा देखील ऑप्शन होतं. तर मुस्लिम लीगची स्थापना ही डिसेंबर एकोणीसशे सहा मध्ये करण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, नारळ पाण्यामध्ये कोणत्या धातूचे आयन हे कमाल प्रमाणात असतात? या ठिकाणी कमाल हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. या ठिकाणी विरुद्धार्थी शब्द पहा, किमान विरुद्धार्थी शब्द आहे त्याचा कमाल. किमान म्हणजे कमीत कमी, कमाल म्हणजे जास्तीत जास्त. तर हा प्रश्न देखील आपल्याला विचारण्यात आलेला आहे. म्हणजे प्रश्न कसा होईल, नारळ पाण्यामध्ये कोणत्या धातूचे जे आयन्स असतात ते जास्त प्रमाणामध्ये आपल्याला आढळून येतात. तर नारळाच्या पाण्यामध्ये असतं पहा ऑप्शन क्रमांक चार, तर त्यामध्ये पोटॅशियम हे भरपूर प्रमाणात आढळून येतं. तर अमिनो अम्लापासून पॉलीपेप्टाइड हे विकर तयार होते, म्हणजे तयार करण्यासाठी या पोषण द्रव्याची आवश्यकता असते आणि हे पोषणद्रव्य प्रकाश संश्लेषण तसेच श्वसनासाठी देखील आवश्यक असतं. पोटॅशियम कमतरतेमुळे प्रकाश संश्लेषणात अडथळा तयार होतो किंवा अडथळा निर्माण होतो, तसेच पानाच्या टोकावर आणि काठावरती क्लोरोसिस दिसून येतात आणि नारळाच्या पाण्यामध्ये जे आहे हे पोटॅशियम अधिक प्रमाणात आढळतं. पर्याय चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, खाली दिलेल्या वाक्याचा किंवा वाक्यातील प्रयोगाचा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. मिनलला थंडी वाजते हे जे वाक्य आहे हे कोणतं, याचा प्रयोग आपल्याला विचारला आहे की प्रयोग कोणता आहे. मिनलला थंडी वाजते. मित्रांनो, हा प्रश्न प्रयोगावरती खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, तर अकर्मक कर्तरी प्रयोग असणार आहे. या ठिकाणी प्रयोगावरती मुख्य लक्षात ठेवा, प्रयोगाचे मुख्य किती, तीन प्रकार आहेत. पहिला आहे कर्तरी प्रयोग, दुसरा कर्मणी प्रयोग आणि तिसरा भावे प्रयोग. पण या ठिकाणी कर्तरी प्रयोगाचे देखील दोन उपप्रकार पडतात, अकर्मक कर्तरी आणि सकर्मक कर्तरी. तर या ठिकाणी आपलं उत्तर काय होणार आहे, पर्याय क्रमांक एक.
प्रश्न क्रमांक नऊ आहे, मार्च दोन हजार तेवीस मध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यात कोडावा हॉकी महोत्सव आयोजित करण्यात आला होता? मुद्दाम आपण हा प्रश्न जशास तसा घेतलेला आहे पहा, मार्च दोन हजार तेवीसच्या चालू घडामोडीवरती. तर कोडावा हॉकी महोत्सव हा कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आला होता? तर ते राज्य असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, तर कर्नाटक या राज्यामध्ये कोडावा हॉकी महोत्सव आयोजित केला गेला होता. कधी केला गेला होता? मार्च दोन हजार तेवीस मध्ये. आणि कर्नाटक राज्यातील कोडगू जिल्ह्यात हॉकीचं उगमस्थान मानलं जातं. यामध्ये पहा B P Govinda, M P Ganesh, M M Somaiah यांनी हॉकीमध्ये भारताचं प्रतिनिधित्व देखील केलेलं आहे. गिनीज बुक आणि लिम्का बुकमध्ये याची नोंद देखील दाखल केलेली आहे. आणि मार्च दोन हजार तेवीस मध्ये कोडावा हॉकी महोत्सव जो आहे तो कर्नाटक राज्यामध्ये आयोजित करण्यात आला होता. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहा आहे, कोणत्या राज्य सरकारने मजूर व बांधकाम कामगारांना तात्पुरत्या घरांची सुविधा प्रदान करण्याच्या उद्देशाने श्रमिक बसेरा योजना सुरू केलेली आहे? यावरती आपल्याला दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात. पहिला प्रश्न आहे की श्रमिक बेरोज बसेरा योजना ही कोणत्या राज्यानं सुरू केली? तर लक्षात ठेवायचं या प्रश्नाचं आपल्या उत्तर काय असणार आहे, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तर गुजरात. म्हणजे प्रश्न आपल्याला असा विचारला जाऊ शकतो, श्रमिक बसेरा योजना ही कोणत्या राज्याने सुरू केली? याचं उत्तर काय आहे लक्षात ठेवा, याचं उत्तर आहे गुजरात. पण या ठिकाणी आपल्याला प्रश्न जास्त दिला आहे कोणत्या राज्य सरकारने, आणि या ठिकाणी याचा उद्देश लक्षात ठेवा. उद्देश काय आहे तर मजूर व बांधकामांना बांधकाम कामगारांना तात्पुरत्या घरांची सुविधा मिळण्याच्या उद्देशाने श्रमिक बसेरा योजना ही सुरू केली होती. आणि यामध्ये ही जी योजना आहे ही विविध शहरांमध्ये सतरा गृहनिर्माण संरचनेची स्थापना करणार आहे, ज्यामध्ये दररोज फक्त पाच रुपयामध्ये परवडणारी निवास व्यवस्था उपलब्ध करून दिली जाणार आहे. आणि श्रमिक बसेरा योजना दोन हजार चोवीस ही आर्थिकदृष्ट्या अस्थिर व्यक्तींना म्हणजे काय तर विशेषतः मजूर आणि बांधकाम कामगारांना लक्ष्य करून तात्पुरत्या घरांची सुविधा प्रदान करण्याच्या उद्देशाने किंवा हेतूने गुजरात राज्य सरकारने ही योजना सुरू केली होती. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, माहिती अधिकार किंवा माहितीचा अधिकार त्याला आपण आर टी आय म्हणतो. तर या अधिनियमातील सुधारणांनुसार डॅश हे केंद्रीय आणि राज्य माहिती आयुक्तांचा कार्यकाळ व वेतन ठरवतं. या ठिकाणी सरळ सरळ प्रश्न आपल्याला विचारला आहे की माहिती आयुक्त आयुक्तांचा कार्यकाळ आणि वेतन ठरवण्याचा अधिकार हा कोणाकडे आहे, तर त्याचा जो अधिकार आहे तर तो केंद्र सरकारकडे आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. यामध्ये पहा, माहिती अधिकार सुधारणा अधिनियम जो आहे तो दोन हजार एकोणवीस नुसार कलम तेरा, कलम सोळा व कलम सत्तावीस यामध्ये सुधारणा करण्यात आली आहे. त्यानुसार कलम सोळा जे आहे तर यामध्ये मुख्य माहिती आयुक्त यांचा कार्यकाळ ठरवण्याचा अधिकार हा केंद्र शासनाला देण्यात आला आहे. तसेच माहिती मुख्य माहिती आयुक्त व इतर माहिती जे आयुक्त आहेत यांचं वेतन, मानधन किंवा इतर सेवा शर्ती केंद्र सरकार विहित करतील असं नमूद करण्यात आलेलं आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक बारा आहे, शंकर पाटील यांनी लिहिलेल्या पुस्तकाचे नाव खालीलपैकी काय आहे किंवा शंकर पाटील यांनी खालीलपैकी कोणतं पुस्तक लिहिलेलं आहे? मित्रांनो, आपल्याला लेखक आणि लेखकांचं जे साहित्य आहे यावरती खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर शंकर पाटील यांनी वळीव या नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यामध्ये पहा लेखक आणि काही त्यांची महत्त्वाची पुस्तकं देखील आहेत. यामध्ये शंकर पाटील तर यांनी वळीव, फक्कड गोष्टी, धिंड, जुगलबंदी, भेटीगाठी आणि खुश खरेदी ही पुस्तकं लिहिलेली आहेत. यानंतर दुसरं जे नाव आहे तो आहे अशोक देशपांडे. तर अशोक देशपांडे यांनी लक्षात ठेवा नातीगोती, अमृता, झाला निळा पावन आणि तिसरे जे आहे ते आहेत पु ल देशपांडे. तर यांनी असामी, नसती उठाठेव, बटाट्याची चाळ आणि खोगीर भरती ही जी आहे हे पु ल देशपांडे यांचं आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. पहा, वळीव हे जे आहे हे शंकर पाटील यांनी लिहिलेलं आहे. यानंतरचा प्रश्न आहे, ग्राहक व्यवहार विभागाने का ग्राहकांना फसव्या डार्क पॅटर्न पासून वाचवण्यासाठी कोणता ॲप चं अनावरण केलेलं आहे? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी आपल्याला ॲप किंवा एक डॅशबोर्ड विचारण्यात येऊ शकतो, लक्षात ठेवा डॅशबोर्ड. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक चार, तर वरील सर्व. वरील सर्व म्हणजे काय? तर जागो ग्राहक जागो ॲप, जागृती ॲप आणि जागृती डॅशबोर्ड, तर या तिघांचाही समावेश किंवा या तिघांचंही अनावरण केलेलं आहे. या ठिकाणी प्रश्न लक्षात ठेवा, याचा महत्त्वाचे पॉइंट्स याचे कोणते कोणते आहेत? तर केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाने ग्राहकांना फसव्या डार्क पॅटर्न पासून वाचविण्यासाठी चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, तर या ठिकाणी अजून एक प्रश्न आहे की चोवीस डिसेंबरला काय असतं? तर चोवीस डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा केला जातो. तर या रोजी जागो ग्राहक जागो ॲप, जागृती ॲप आणि जागृती डॅशबोर्डचं अनावरण केलेलं आहे. डार्क पॅटर्न हे दिशाभूल करणारे डिझाईन असतात, ज्याचा वापर जे वापर करताना अनपेक्षित कृती कर, करण्यासाठी फसवलं जातं आणि ग्राहकांचं उल्लंघन त्या ठिकाणी केलं जातं. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, महिला शिक्षणाच्या संदर्भात पश्चिम भारतातील कोणते नाव घेतले जाते? हा प्रश्न जशाच तसा आपल्याला तलाठी भरती दोन हजार तेवीस ला विचारलेला आहे आणि हाच प्रश्न आपल्याला वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. तर महिला शिक्षणाच्या संदर्भामध्ये पश्चिम भारतातील कोणतं नाव घेतलं जातं? तर ते नाव आहे पर्याय क्रमांक चार, तर धोंडो केशव कर्वे. यांच्याविषयी महत्त्वाचे दोन पॉइंट्स पाहूया. तर यावरती आपल्याला प्रश्न कधी ना कधीतरी विचारण्यात आलेला आहे. महिला शिक्षणाच्या संदर्भात पश्चिम भारतातील धोंडो केशव कर्वे हे नाव घेतलं जातं. भारत सरकारने त्यांना एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये त्यांच्या शंभराव्या वाढदिवसानिमित्त भारतरत्न हा जो पुरस्कार आहे हा सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान देखील केलेला आहे. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल पहा, धोंडो केशव कर्वे.
प्रश्न क्रमांक पंधरा आहे, तोंडात तीळ न भिजणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला विचारलेला आहे. मराठी व्याकरणात आपण खूप वेळा हे वाक्प्रचार, म्हणी, समानार्थी शब्द यावरती प्रश्न पाहिलेले आहेत. त्यातीलच हा एक प्रश्न आहे की तोंडात तीळ न भिजणे हा जो वाक्प्रचार आहे याचा अर्थ होतो ऑप्शन क्रमांक तीन, तर कोणतीही गुप्त गोष्ट प्रकट करणे त्यालाच म्हटलं जातं पहा तोंडात तीळ न भिजणे. यानंतरचा दुसरा एक वाक्प्रचार आहे हाव सुटणे. हाव सुटणे म्हणजे काय, तर आधाशीपणा करणे, आपण त्याला म्हणतो हलकटपणा करणे किंवा हावरटपणा करणे. अवास्तव बोलणे म्हणजे मर्यादा सोडून उद्धटपणे बोलणे. थुंकून देणे म्हणजे त्याग करणे किंवा एखाद्या गोष्टीला सोडून देणे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, भारतीय संविधानातील खालीलपैकी कोणता अनुच्छेद दंडात्मक स्थानबद्धतेअंतर्गत अटक केलेल्या व्यक्तींना संरक्षण मंजूर करतो? या ठिकाणी शेवटची लाईन लक्षात ठेवा, अटक केलेल्या व्यक्तींना संरक्षण मंजूर करतो. प्रश्न परत एक वेळा, हा प्रश्न मित्रांनो खूप महत्त्वाचा आहे. तर भारतीय संविधानातील खालीलपैकी असा कोणता अनुच्छेद आहे की जो दंडात्मक स्थानबद्धतेअंतर्गत अटक केलेली व्यक्ती जे आहेत त्यांना संरक्षण मंजूर करून देऊ शकतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, तर अनुच्छेद बावीस. या ठिकाणी कलम बावीस जे आहे तर हे अटक व स्थानबद्धतेविरुद्ध संरक्षण व्यक्तीने केलेल्या गुन्ह्यांबद्दल खटला होऊन न्यायालयामध्ये आरोप सिद्ध झाल्यानंतर शिक्षा म्हणून स्थानबद्ध करणे म्हणजे शिक्षात्मक स्थानबद्धता, आणि खटला न होता न्यायालयात आरोप सिद्ध न होता ताब्यात घेणे म्हणजे प्रतिबंधात्मक स्थानबद्धता. म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल अनुच्छेद बावीस. प्रश्न क्रमांक अठरा आहे, भारताची पहिली पशुगणना कधी करण्यात आली होती? यावर आपल्याला दोन प्रश्न नेहमी विचारले जातात, भारताची पहिली पशुगणना आणि भारताची पहिली जनगणना. लक्षात ठेवा, पहिली जनगणना आणि पशुगणना यावरती प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेले आहेत. तर भारताची सर्वात पहिली पशुगणना जी आहे ही ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे एकोणवीस एकोणीसशे वीस मध्ये करण्यात आली होती. आणि तुमच्यासाठी इम्पॉर्टंट प्रश्न आहे की भारताची जनगणना सर्वात पहिल्यांदा कधी करण्यात आली होती? मित्रांनो यावर काही पॉइंट्स पहा. तर भारताची पशुगणना सर्वात आधी एकोणीसशे वीस एकोणीसशे एकोणवीस एकोणीसशे एकोणवीस एकोणीसशे वीस यामध्ये करण्यात आली होती. भारतामध्ये पशुगणना दर पाच वर्षांनी केली जाते. पशुगणना ही मत्स्यालय पशुपालन डेअरी मंत्रालयाद्वारे केली जाते. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, कोणत्या ठिकाणी बत्तीसाव्या आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ञांच्या परिषदेचे आयोजन करण्यात आले होते? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. प्रश्न आहे आपल्याला हे बत्तीसाव्या आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ञांच्या परिषदेचं आयोजन हे कोणत्या ठिकाणी करण्यात आलं होतं? तर ते ठिकाण आहे पर्याय क्रमांक एक, तर नवी दिल्ली या ठिकाणी केलं होतं. मित्रांनो प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे, करंट अफेअर्स दोन हजार चोवीस वरती आधारित आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नवी दिल्लीमधील राष्ट्रीय कृषी विज्ञान केंद्र कॉम्प्लेक्स येथे बत्तीसाव्या आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ञांच्या परिषदेचं उद्घाटन जे आहे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. कधी करण्यात आलं होतं? तीन ऑगस्ट एक दोन हजार चोवीस मध्ये. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल, दिल्लीमध्ये ते करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, सावळा गोंधळ या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ काय होईल? पहा, आपण म्हणतो की सावळा कारभार किंवा सावळा गोंधळ. सावळा गोंधळ म्हणजे काय? तर ऑप्शन क्रमांक दोन, तर अव्यवस्थितपणाचा कारभार, त्यालाच म्हणतो आपण पहा सावळा गोंधळ. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, कोणते भारतीय राज्य हे तेथील अफाट पसरलेल्या उष्णकटिबंधीय काटेरी वनांसाठी ओळखले जाते? काय विचारले आपल्याला की खालीलपैकी असं कोणतं राज्य आहे हे उष्णकटिबंधीय काटेरी वनांसाठी ओळखलं जातं? तर ते राज्य आहे पर्याय क्रमांक दोन, तर राजस्थान राज्य. यामध्ये पहा, भारतातील उष्णकटिबंधीय काटेरी वने असलेले जी काही राज्य आहेत किंवा क्षेत्र जे आहे यामध्ये राजस्थानचं वाळवंट, पंजाब व उत्तर प्रदेशचा पश्चिम भाग, गुजरात व द्वीपकल्पीय पठाराचा मध्य भाग. म्हणजे आपलं उत्तर काय होणार आहे? पर्याय क्रमांक दोन, राजस्थान. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न जे आपल्याला तलाठी भरती दोन हजार तेवीस मध्ये हे प्रश्न जशास तसे विचारण्यात आलेले होते. या वीस पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण टेलिग्राम चॅनलवरती आपल्या शंभर टक्के फ्रीमध्ये पीडीएफ सर्वच्या सर्व पीडीएफ प्रोव्हाइड करत आहोत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.